नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास दहा फेब्रुवारी प्रोममध्ये सिद्धू घरी येतो आणि लक्ष्मीशी बोलत असतो. तेवढे श्रीनिवास बाहेर येतो आणि म्हणतो, सिद्धू कसा आहेस? सिद्धू म्हणतो, काका मी मजेत, तुम्ही? श्रीनिवास म्हणतो, मी बरा आहे. बरं लक्ष्मी, मी जाऊन येतो हां. तो निघून जातो. सिद्धू विचारतो, काकू तुमची मुलगी भावना ती नोकरी नाही करत का? आता लक्ष्मी झालेला प्रकार सांगते. ती नोकरी करत होती, तिकडे तिचे साहेब त्यांच्याशी तिचं लग्न पण ठरलं, पण ऐन लग्नाच्या दिवशी श्रीकांतरावांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यात त्यांचं निधन झालं. सिद्धू म्हणतो, म्हणजे लग्नच नाही झालं? लक्ष्मी म्हणते नाही. तो म्हणतो, आनंदी? लक्ष्मी म्हणते, ती पण गाडीत होती, पण ती वाचली आणि तिचा पाय. पण भावना आणि आनंदीचं पहिल्या जन्मीचंच नातं. आनंदी भावनाशिवाय राहायलाच तयार नव्हती. सिद्धू म्हणतो, बस बस काकू, जे ऐकायचं होतं ना ते ऐकलं. तेवढ्यात भावना येते आणि म्हणते, आई मी निघते आ. सिद्धू म्हणतो, काकू मी पण निघतो. लक्ष्मी सिद्धूला म्हणते, बाळा भावनाला बस स्टॉपपर्यंत सोडशील? सिद्धू म्हणतो, हो काकू सोडतो ना. भावना म्हणते, आई नको, मी जाईल माझी माझी. पण लक्ष्मी काही ऐकत नाही आणि म्हणते, सिद्धू सोडतोस ना? सिद्धू म्हणतो हो, आणि तिच्या मागे पळतो. आता भावनाला सोडायला मिळतं म्हटल्यावर दुसऱ्या दिवशी सिद्धू बरोबर त्याच वेळेला हजर होतो. तो आनंदी शेजारी बसतो. ती म्हणते, अंकल. सिद्धू म्हणतो, तिला माहिती नाही ना आपण एकमेकाला ओळखतो? आनंदी म्हणते नाही. सिद्धू म्हणतो, हे तिला कधी सांगू पण नको, प्रॉमिस? आनंदी म्हणते प्रॉमिस. तो म्हणतो, काय गं आनंदी, तुझी भावना आई गेली का? ती म्हणते नाही. सिद्धू म्हणतो, अगदी वेळेवर आलो. तेवढ्यात भावनाचा आवाज येतो, आई मी निघते आ. आता सिद्धू पटकन आत जायचं नाटक करतो आणि भावना त्याच्याकडे बघायला लागते. लक्ष्मी म्हणते, सिद्धू. आता तर भावना काहीच बोलत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.